लोकसभा निवडणूक शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांची खास मुलाखत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळीत शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांची इंडिया दर्पणचे संपादक गौतम संचेती यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी त्यांनी निवडणूक विषयी गप्पा मारल्या. निवडणुकीत मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद, प्रचारासाठी अवघे 8 दिवस बाकी असताना सभा व प्रचाराचे केलेलं नियोजन या विषयावर त्यांनी माहिती दिली. त्याचबरोबर अचानक उमेदवार म्हणून आलेले नाव व त्यात घडलेल्या राजकीय घडामोडी यावरही त्यांनी भाष्य केलं. या मुलाखतीत नाशिक लोकसभा निवडणुकीत भुजबळ यावेळेस उमेदवार नाहीत, पण मराठा समाजाचे प्रमुख उमेदवार स्पर्धेत आहेत. त्याचबरोबर दोन महंत आहेत. त्यातही निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी असल्यामुळे त्याचा काय परिणाम होईल यावरही त्यांनी सविस्तर उत्तर दिलं. त्याचबरोबरच राज्यातील राजकीय स्थितीबद्दलही त्यांनी सांगितलं. तर बघूया ही खास मुलाखत.
नमस्कार. आज आपल्याकडे शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते आलेले आहे. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि म्हणूनच आपण लोकसभेच्या निवडणुकीविषयी आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. प्रचाराची रणनीती, प्रचार कसा सुरू आहे याबाबत आज त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार.
नमस्कार.
मी सुरुवातीलाच मला असं वाटतं की आता दुसरा तिसरा टप्पा तुमचा प्रचाराचा पूर्ण झालेला असेल, तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि कशा पद्धतीने प्रचार झाला?
मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक देशातली ही देशाचं नेतृत्व ठरवणारी असते आणि लोकांच्या मनात देशाचं नेतृत्व हे ठरलेलं आहे. सगळ्यांच्या मनात पुन्हा एकदा पंतप्रधानपदी माननीय नरेंद्र मोदी यांना बसवणं हाच एक मला वाटतं उद्देश आहे. त्यामुळे लोकांना काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आणि माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि ज्याला आपण म्हणतो की रेकॉर्ड निर्णय घेणार जनतेसाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेले निर्णय आणि महायुतीचं काम आणि ह्या पलीकडे आमचे उमेदवार एकदा नव्हे तर दोनदा हॅट म्हणजे रेकॉर्ड मतांनी ते सुद्धा निवडून आले आहेत. त्यांचं असलेलं कार्यकर्तृत्व, त्यांचा असलेला संपर्क आणि महायुतीचं ज्याला आपण म्हणतो की संघटनेचं जाळं, यामुळे मला वाटतं की काही अवघड निवडणूक नाही आहे.
भाऊ, आता 8 दिवस राहिलेले आहे आणि आता या 8 दिवसाच्या प्रचारामध्ये नेमके कोणत्या नेते येणार आहे आणि कसा रोड शो वगैरे आणि सभेचं कसं नियोजन आहे?
खरं तर हा शेवटचा टप्पा आहे. आपल्याला कल्पना आहे की कमी चेंडूत जास्त रन हे आमचं टार्गेट आहे, कारण आमचे उमेदवारच 2 तारखेला डिक्लेअर झाले. त्यानंतर आपल्याला सर्व कल्पना आहे, 2ला आम्ही फॉर्म भरला आणि खूप कमी कालावधीमध्ये ही निवडणूक उभी करावी लागली. परंतु ही टास्क तशी अवघड नव्हती. त्याचं कारण शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी पार्टी असेल अथवा RPI असेल, मनसे असेल आणि बाकी घटक पक्ष म्हणजे रासपा वगैरे, ह्या सगळ्यांचं एक खूप चांगलं कॉर्डिनेशन या शहरात आणि या जिल्ह्यात झालेलं आहे आणि सगळेजण कामाला लागले. त्यामुळे वेगवेगळ्या स्तरावर आज आपण बघतो आहोत की आज माननीय अमित ठाकरे साहेब नाशिकमध्ये आले आणि मनसेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांनी घेतलेली आहे, मेळावा त्यांनी घेतलेला आहे आणि आजपासून तिथे पण एक वेगळा जल्लोष होणार आहे. लवकरच नाशिकमध्ये योगी साहेबांची सभा एक्सपेक्टेड आहे, माननीय गडकरी साहेबांची सभा आहे, उद्या माननीय मुख्यमंत्री साहेब नाशिकमध्ये येत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे रोड शो आहे, वेगवेगळ्या बैठका आहेत. या पलीकडे माननीय पंकजाताई मुंडे आहेत, त्यानंतर अजितदादांची सभेची आम्ही मागणी केली आहे आणि आम्ही तर म्हणतोय की राजसाहेब ठाकरे यांची सभा सुद्धा काही कालावधीत आम्हाला एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे ज्याला आपण म्हणतो की खरंच ज्यांच्याकडे बघून लोकांना उत्साह वाटतो अथवा काही आदर आहे, अशा सर्व मंडळींची सभा आणि ह्या 15 तारखेला माननीय नरेंद्र मोदी यांची सभा पिंपळगावलाच होत आहे. म्हणजे नाशिकपासून एक 20-25 किलोमीटर 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे नाशिककरांना सुद्धा त्याचा अनुभव मिळणार आहे आणि मोदींची सभा आणि यश हे तर ठरलेलंच आहे.
भाऊ, या निवडणुकीमध्ये एक थोडं वेगळं वैशिष्ट्य आहे की गेल्या 3 निवडणुकीमध्ये भुजबळ हे उमेदवार होते आणि मराठा आणि बिगर म्हणजे नॉन मराठा अशी ती निवडणूक होती. यावेळेस जे काही 4-5 प्रमुख जे थोडेफार आहे तर त्याच्यामध्ये सगळे मराठा मतदान आहे. आणि दुसरं अजून या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की या निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे आणि तिसरा एक भाग की याच्यात दोन महंत जे आपण धर्मनगरी म्हणतो तर ते या ठिकाणी. तर तुम्ही कसं बघता, याचा काही फटका वगैरे काही बसेल असं?
नाही, मला असं वाटतं की निश्चितपणे ही निवडणूक वेगळी, याबद्दल काही दुमत नाही. परंतु मी पहिल्याच वेळेस सांगितलं की ही निवडणूक देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे, ही व्यक्तीवर अवलंबून नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात, विशेषतः मतदारांच्या मनात, नेत्यांच्या मनात काय चाललं मला माहीत नाही, पण मतदारांच्या मनात एक नक्की आहे की ह्या देशाच्या सर्वोच्चपदी माननीय नरेंद्र मोदी विराजमान व्हावे. तर आपण जे काय फॅक्टर्स सांगितले याला तसं काही महत्व राहणार नाही, कारण मतदारांनी ठरवलं आहे की मला मोदींसाठी मतदान करायचं आहे, मला महाराष्ट्रातल्या लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाठी मतदान करायचं आहे. हे जरी काही फॅक्टर्स असले तरी हे फॅक्टर्स देशात, हे बघा, जेवढी निवडणूक छोटी तेव्हा हे सगळे फॅक्टर्स काम करतात. आज ही निवडणूक खूप व्यापक आहे. आपण म्हटलात की महंत वगैरे आहेत, मान्य आहे, परंतु आपल्याला करायचं आहे कोणाला पंतप्रधान? नरेंद्र मोदींना. मग त्यासाठी मतदान कोणाला करावं लागेल? तर माननीय हेमंत गोडसेंनाच करावं लागेल, कारण तेच नरेंद्र मोदींसाठी हातवर करणार आहेत. त्यामुळे मला वाटत नाही काही कन्फ्युजन लोकांच्या मनात आहे.
हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमच्याबद्दलच आहे की ह्या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीत तुमचं नाव खूप चर्चेत होतं. <laughs> नेमकं तो काय प्रसंग होता म्हणजे की अचानक तुमचं नाव आलं आणि मला असं वाटतं की सर्वांना वाटत पण होतं काय नेमकं घडलं हे सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल.
बघा, राजकारणात प्रत्येकाला इच्छा असतात, इच्छा असणं यात काही गैर नाही. परंतु माझं सुद्धा मत साहेबांना हेच होतं की हेमंत गोडसे हे दोन वेळा खासदार राहिलेले आहेत, त्यांचा जनसंपर्क आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा टाइम जो स्पॅन होता, म्हणजे जी वेळ होती ती खूप कमी होती आणि ह्या वेळेत सर्वार्थानं पोहोचलेल्या उमेदवारालाच आपण संधी दिली पाहिजे.
हां.
हां, त्याबाबत काही ऑप्शन होणार असेल तर मी इच्छुक होतो आणि आता मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की हेमंत गोडसे हेच आपले उमेदवार असतील. आणि मला असं वाटतं माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा महायुतीच्या सुकाणू समितीने माझं ऐकलं आणि हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली. आता आमचं काम आहे त्यांना निवडून देणं.
आत्तापर्यंत शिवसेनेमध्ये मग ते उद्धव सेने, कारण तुम्ही दोन्ही सेनेमध्ये काम केलं, पण निवडणुकीमध्ये एक तुमचं पारंपरिक बीजेपी असायचं आणि नंतरच्या काळामध्ये आरपीआय होते. ह्यावेळेस नेमकं राष्ट्रवादी आणि मनसे हे तुमचे दोन नवीन सोबती आलेले आहेत. या नेत्यांना जरा सगळ्यांना एकत्र आणणं हे किती अवघड आहे.
सुदैवानं बघा, बेसिकली आपल्या नाशिक शहरामध्ये जरी आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करत असतो तरी खूप हेल्दी संबंध आहेत प्रत्येकाशी आणि माझे तर व्यक्तिगत प्रत्येकाशी खूप चांगली मैत्रीचे संबंध आहे. याचा उपयोग आता होताना दिसतोय. आणि खरं सांगू तर तुम्हाला म्हणजे नाशिक नाही म्हटलं तरी नाशिकमध्ये राजसाहेबांचा प्रभाव आहे आणि मनसे आल्यामुळे सुद्धा खूप मोठा फॅक्टर आम्हाला जॉईन झालेला आहे. माननीय आम्ही मी सांगितलं की अमित ठाकरे जे आज इथं खास तेवढ्यासाठी आले, मध्ये अभिजित पानसे खास आले होते, अभिजित पानसे मेळाव्यांना सुद्धा उपस्थित राहिले. त्यामुळे खूप चांगलं कॉर्डिनेशन आहे. राहिला विषय राष्ट्रवादीचा, तर राष्ट्रवादीची ग्रामीणमध्ये खूप चांगली ताकद आहे. नाशिकमध्ये सुद्धा त्यांचा खूप चांगला बोलबाला आहे. त्यामुळे ह्या आल्यामुळे आमची ताकदच वाढली आणि खऱ्या अर्थानं काही जे जवळचे मित्र होते, जे आम्ही निवडणुकीत समोर समोर असायचो, आज आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतोय. मला वाटतं यापेक्षा आनंदाची बाब अजून काय असावी.
भाऊ, शेवटचा प्रश्न मला वाटतं या समारोप करताना आपण तर नाशिकबद्दल बोलतोच, परंतु एकूण महाराष्ट्राची काय स्थिती असेल आणि कसं तुम्ही त्याच्याकडे बघता?
मी पुन्हा सांगतो की बघा, महाराष्ट्र हा अत्यंत पुरोगामी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रानं ठरवलं आहे, महाराष्ट्र हा कायम विकासाला मतदान करत आलेला आहे. महाराष्ट्र कधी जाती धर्म याच्यामध्ये ज्याला म्हणतो विभागला गेलेला नाही. महाराष्ट्राला सुद्धा हवं आहे की आता देशाचं नेतृत्व पंतप्रधान मोदी असावे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात आता एक वेव आहे ती म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांची, की जनतेतला माणूस, सामान्य माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर जनतेसाठी, सामान्य माणसांसाठी निर्णय घेतो. तुम्ही मला सांगा की 50% सवलत असेल आमच्या महिला भगिनींसाठी बसमध्ये, ज्येष्ठ नागरिकांसाठी बससेवा मोफत असेल, आपल्या ज्या आमच्या महिला कष्टकरी भगिनी आहेत त्यांच्या बचत गटांसाठीच्या स्कीम्स असतील, 1 रुपयात पीक विमा असेल शेतकऱ्यांसाठी, छोट्या गोष्टी नव्हत्या. असे किमान 2000 रेकॉर्ड निर्णय त्यांनी घेतलेले आहेत, जे निर्णय कधी एक्सपेक्टेड नव्हते आणि किती वेळा अत्यंत कमी स्पॅनमध्ये. महाराष्ट्रात पहिल्यांदा 18-18 तास काम करणारा आणि सामान्य जनतेला भेटलेला मुख्यमंत्री लाभला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात आहे की हा माझा मुख्यमंत्री आहे, ही माझी संघटना आहे, हा माझा पक्ष आहे. माननीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रेरित असलेले जे विचार आहेत, मग तो हिंदुत्वाचा विचार असेल, सर्वसामान्यांच्या हिताचा विचार असेल, तो माननीय मुख्यमंत्री घेऊन चालले. आणि त्यामुळे महाराष्ट्र हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांबरोबर आहे. आणि नरेंद्र मोदी यांना जो एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे 45 म्हणजे 45 पार, तो पूर्ण होणार आणि त्यासाठी महाराष्ट्रातली जनता सुद्धा उत्सुक आहे.
भाऊ, तुम्ही आला आणि मला असं वाटतं की सगळ्याच आपण <laughs> ज्या निवडणुकीच्या संबंधित प्रश्नांना उत्तर दिले, तर पुन्हा आभार आणि तुमचं अभिनंदन की उपनेतेपदी तुमची निवड झाली.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.